विकास विभागाकडनं राबवल्या जाणाऱ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा महिन्याचा हप्ता आजपासून मिळणार आहे. बरोबर महिन्याचे पंधराशे रुपये कधी मिळणार याकडे सर्व पात्र महिलांचं लक्ष लागलेलं होतं. त्यांना या निमित्तानं दिलासा मिळेल. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी असा हप्ता हा देण्यासंदर्भात माहिती दिली आहे.
ना आता पंधराशे रुपये सुरू आहेत. अजित दादांनी काल सांगितलेलं आहे.
पहिलं गडचिरोलीला सुरू केलंय, चंद्रपूरला सुरू केलंय, परवा बी.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अखेर राज्य सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचा निर्णय जाहीर झालेला आहे. होय लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आता आनंदाची बातमी आलेली असून पूर्ण रक्कम ही तुमच्या बँक खात्यावरती टाकण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्हाला काळजी करण्याची गरज पडणार नाही. पूर्ण पैसे वाटपासाठी सरकारच्या माध्यमातून आता मोठा निर्णय जाहीर झालेला आहे. या ठिकाणी बघू शकता, लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आलेली आहे. लाडक्या बहिणीसाठी सरकारला निर्णय अखेर घ्यावाच लागलेला असून प्रत्येक बहिणीच्या बँक खात्यावरती पूर्ण पैसे आता टाकण्यात येणार आहेत. एकंदरीत जर विचार केला तर आता ही तीन हजार रुपयांची रक्कम जी आहे ती डायरेक्ट तुमच्या बँक खात्यावरती जमा होईल. नोव्हेंबर आणि डिसेंबर दोन हप्त्याचे टोटल हे तीन हजार रुपये असे पूर्ण बहिणीला सरकार आता देणार आहे. पण बघा, जर या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं तालुक्याचं नाव असेल तर तुमच्या बँक खात्यावरती सर्वात आधी हे शंभर टक्के पूर्ण पैसे आता जमा होऊन जाणार आहे. तुम्हाला कसलीच काळजी चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही, कारण सरकारकडून तशी मोठी दिलासा देणारी बातमी आता समोर देखील आलेली आहे. सर्व माहिती आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची माहिती नक्की बघायला मिळेल. तर चला पाहूयात. तर बघा, या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून निर्णय झाल्याने सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत. या ठिकाणी पूर्ण पैसे वाटपासाठी मंत्रिमंडळातून डायरेक्ट निर्णय जाहीर झालेला आहे. यामुळे आता बहिणींची चिंता संपलेली आहे. बघू शकता, सरकारने दिलेल्या माहितीनुसार आता पूर्ण पैसे टाकण्यासाठी सरकारने तयारी करून ठेवली. डीबीटीला अखेर मान्यता दिलेली असून अठरा जिल्ह्यात आणि पासष्ट तालुक्यामध्ये सर्वात आधी पैसे आता वाटपाला सुरुवात होत आहे. जर या अठरा जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल किंवा तालुक्याचं नाव जर असेल तर आता तुमच्या बँक खात्यावरती नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पैसे मिळतील. मात्र सरकारने तीन कडक नियम आता लावलेले आहेत, कारण की सध्या स्थितीला सरकारचं म्हणणं आहे की ज्या कोणी लाडक्या बहिणी ही दोन कामे करतील अशा बहिणीच्या बँक खात्यात आता हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत. जर सरकारने सांगितलेली ही दोन कामे लाडक्या बहिणींनी केली नाहीत तर त्यांना पैसे भेटणार नाहीत. नवीन कडक नियम आता लावलेला आहे. त्यामुळे सरकारने नोव्हेंबरचा हप्ता देण्यासाठी आतापर्यंत थोडा उशीर केला होता. मात्र आता हप्ता वाटपाला सुरुवात होत आहे. पण लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही ही दोन कामे केली असली तरच तुमच्या बँक खात्यात पैसे येतील, अन्यथा तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. कारण आता कडक नियम कालपासून सरकारने जाहीर केलेला आहे. त्यामुळे प्रत्येक बहिणीला ही दोन कामे करावी लागतील. जर तुम्ही ही दोन कामे केली तर नोव्हेंबर आणि डिसेंबरचे तीन हजार रुपये शंभर टक्के तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. मग आता नेमकी कोणती दोन कामे करावी लागतील त्याबाबतची माहिती तुम्हाला पुढे सांगणारच आहोत. त्यापूर्वी आपण काय करूयात, नेमके पैसे कोणत्या अठरा जिल्ह्यामध्ये आणि पासष्ट तालुक्यामध्ये सरकारच्या माध्यमातून पूर्ण वाटप केले जाणार आहे त्याबाबतची यादी या ठिकाणी आपण जाणून घेऊया. जर या अठरा जिल्ह्यांच्या आणि पासष्ट तालुक्यांच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं तालुक्याचं नाव असेल तर पूर्ण रक्कम ही तुमच्या बँक खात्यावरती टोटली जमा होऊन जाईल. तुम्हाला कसलीच काळजी चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही, कारण सरकारकडून देखील आता तसा दिलासा देणारा निर्णय मोठा जाहीर झालेला आहे. यामुळे सर्व बहिणी आता खुशी देखील राहणार असून सर्वांच्या बँक खात्यावरती टोटल पैसे हे टाकण्यात येणार आहेत. तर चला या ठिकाणी बघू शकता राज्य सरकारच्या माध्यमातून आता मोठा निर्णय जाहीर झालेला आहे. या ठिकाणी अठरा जिल्ह्यात कोणत्याही क्षणी आता दोन हप्त्याचे तीन हजार रुपये जमा होतील. आता या अठरा जिल्ह्यांच्या यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का नाही ते तुम्हाला बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला या ठिकाणी यादी वाचून दाखवत आहे. जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल किंवा तालुक्याचं नाव पण यामध्ये असेल तर आता डायरेक्ट नोव्हेंबरचे दीड हजार रुपये म्हणजे नोव्हेंबरचा सतरावा हप्ता, डिसेंबरचा अठरावा हप्ता, दोन्हीचे दीड दीड हजार मिळून टोटल तीन हजार रुपये आता तुमच्या बँक खात्यावरती हे जमा होऊन जातील. तुम्हाला कसलीच काळजी चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. तर चला आता पैसे वाटप होणारे कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत त्यांची यादी बघूयात. तर बघा आता जे कोणी राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघतील त्यांचा खूप मोठा फायदा होणार आहे. सरकारने पण या ठिकाणी सांगितलं आहे की लाडक्या बहिणीसाठी मोठी खुशखबर, लाडक्या बहिणींना सरकारचा आता मोठा दिलासा मिळालेला आहे. आता लाडक्या बहिणीनो बघू शकता प्रति बहीण म्हणजे प्रत्येक महिलेला तीन हजार रुपयांचा हप्ता मंजूर झालेला आहे. इथे काय सांगितलंय बघा, प्रत्येक लाडक्या बहिणीला तीन हजार रुपयांचा हप्ता मंजूर झालेला असून नोव्हेंबर प्लस डिसेंबर म्हणजे नोव्हेंबर प्लस डिसेंबरचा अर्थ असा आहे की नोव्हेंबरचे आणि त्यामध्ये डिसेंबरचे दोन्ही हप्ते तीन हजार रुपये असे लाडक्या बहिणीला देण्यात येणार आहेत. म्हणजेच की नोव्हेंबरचे दीड हजार आणि डिसेंबरचे दीड हजार मंजूर झालेले आहेत. मुंबईतून थेट हस्तांतरित आता होणार असून मुंबई या ठिकाणाहून डीबीटीच्या बटनावरून एका बटनामध्ये तुमच्या बँक खात्यात पैसे येतील. सरकारने सांगितलं आहे की एका क्लिकमध्ये अठरा जिल्ह्यात आणि पासष्ट तालुक्यात पैसे जमवणार आहेत. जर या अठरा जिल्ह्यांच्या यादीत आणि तालुक्यांच्या यादीत तुमचा जिल्हा तालुका असेल तर तुम्हाला आता ही सर्वात आधी पैसे भेटणार आहेत. जर तुम्ही ही दोन कामे केली नसली तर तुम्हाला पैसे भेटणार नाही. त्यामुळे सरकारने सांगितलेली ही दोन कामे आता तुम्हाला करावी लागतील. जर तुम्ही ही दोन कामे केली नाही तर तुमचा हप्ता हा बंद होऊ शकतो आणि तुम्हाला नोव्हेंबरचा पण हप्ता भेटणार नाही आणि डिसेंबरचा पण हप्ता भेटणार नाही. सरकारने आता नेमकी कोणती दोन कामे करायला सांगितली ती माहिती तुम्हाला पुढच्या तीन मिनिटात लगेच सांगणार आहे. त्यापूर्वी आपण पैसे वाटप होणारे नेमके कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत त्यांची यादी या ठिकाणी पाहूयात. तर इकडे बघू शकता सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे आता यादी जाहीर झालेली आहे. अठरा जिल्हे पासष्ट तालुके मंजूर झालेले असून या ठिकाणी बघू शकता आता पहिला जिल्हा जाहीर झालेला आहे तो म्हणजे हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्यात जर तुम्ही राहत असाल तर हिंगोली जिल्ह्यामध्ये देखील पूर्ण रक्कम वाटप केली जाणार आहे. हिंगोली जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती आता एक नाही तर दोन हप्त्याचे तीन हजार रुपये सोडण्यात येणार आहेत. हे प्रत्येक बहिणीला मिळणार आहेत, एक दोन बहिणीला नाही तर प्रत्येक लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती हे जमा होणार आहे. त्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही, कारण की राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दुसरे लाडके उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून निर्णय जाहीर झालेला आहे व डायरेक्ट त्यांनी पूर्ण पैसे टाकण्याचा निर्णय आता जाहीर केल्याने बहिणी खुश झालेल्या आहेत. आता हे पैसे हिंगोली जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात सर्वात आधी जमा होणार आहेत. त्यातली त्यात या सात बँकेत देखील हे पैसे सर्वात आधी जमा केले जाणार आहेत. जर या सात बँकेपैकी कोणत्याही एका बँकेत तुमचं खातं असेल तर आता हे शंभर टक्के तीन हजार रुपये तुम्हाला इतरांपेक्षा सर्वात आधी मिळतील. आणि एवढंच नाही तर सरकारच्या माध्यमातून आता लाडक्या बहिणीला गॅस सिलेंडरचे पण आठशे तीस रुपये पूर्ण देण्यात येणार आहेत. एक रुपया पण असा राहणार नाही की कोणत्या बहिणीला मिळणार नाही. सर्वांच्या खात्यामध्ये आठशे तीस रुपये गॅस सिलेंडरचा पण हप्ता टाकण्यात येणार आहे. आता ही योजना नवीन नसून आधीपासूनच सुरू आहे, मात्र बऱ्याच बहिणींना याचे पैसे मिळत नव्हते. पण आता इथून पुढे गॅस सिलेंडरचे पण पैसे सर्वांना भेटणार आहेत. ज्यांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता भेटत असतो अशा बहिणींना गॅस सिलेंडरचे पण आठशे तीस रुपये आता मिळून जातील. पण त्यासाठी बहिणींनी ही दोन ते तीन कामे करावी लागतील. जर ही तुम्ही तीन कागदपत्रे तुमच्या जवळ असतील तर तुम्हाला गॅस सिलेंडरचे पण पैसे शंभर टक्के मिळतील. मग तुमच्याकडे कोणती तीन कागदपत्रे असणं गरजेचं आहे ते तुम्हाला सांगतो. जर ते तीन कागदपत्रे तुमच्याकडे असतील तर गॅस सिलेंडरचा पण आठशे तीस रुपयांचा हप्ता शंभर टक्के तुमच्या बँक खात्यात येणार आहे. मग आता ती कोणती कागदपत्र आहेत, कोणती दोन कामे करायची, सर्व माहिती आपण पुढे जाणून घेणार आहोत. अजून पैसे नेमक्या कोणत्या जिल्ह्यात कोणत्या तालुक्यात वाटपाला सुरुवात होत आहे, आता पुढील यादी या ठिकाणी आपण बघण्याचं काम करणार आहोत. फक्त तुम्ही लक्ष देऊन शेवटपर्यंत एवढं बघा, कारण साधी रक्कम नाही, डायरेक्ट तीन हजार रुपये येणार आहेत. मग हे कसे मिळणार आहेत, कुठून मिळणार आहेत, तो किती वाजून किती मिनिटाला कोणत्या जिल्ह्यात जमा होणार आहेत, ही सर्व माहिती तुम्हाला आता शेवटपर्यंत बघायची आहे. तर चला आता पैसे वाटप होणारे पुढचे जिल्हे आणि तालुके त्यांची यादी आपण पाहूयात. तर बघा या ठिकाणी सरकारने आता निर्णय जाहीर केलेला आहे. पैसे वाटपाच्या यादीतील पुढील जिल्हा तालुका आता या ठिकाणी जाहीर झाल्याचं आपल्याला स्पष्टपणे दिसत आहे. तर इकडे बघू शकता सरकारचं म्हणणं आहे की आता हे पैसे सर्वात आधी या जिल्ह्यांमध्ये तर जमा होणार आहे. त्यामध्ये आता अठरा जिल्हे आम्ही निवडले आहेत व पुढे सांगितलं आहे की कोणत्या जिल्ह्यातून पैसे वाटप होणार ती यादी आलेली आहे. सरकारने तीन याद्या जाहीर केलेल्या आहेत. ज्यांचं नाव पहिल्या यादीत येईल त्यांना दोन हप्त्याचे तीन हजार रुपये भेटणार. सरकारने काढलेल्या दुसऱ्या यादीत ज्यांचं नाव येईल त्यांना दीड हजार रुपये भेटणार आणि तिसऱ्या यादीत नाव आलं तर हप्ता तुम्हाला भेटणार नाही. पण आता जर तुम्हाला दोन हप्त्याचे तीन हजार रुपये पाहिजे असतील तर तुमचं नाव पहिल्या यादीत येणं गरजेचं आहे, कारण आता सरकार पहिल्या यादीत बऱ्याच महिलांचं नाव घेणार आहे. पण बऱ्याच महिलांचं नाव घेण्याऐवजी सरकार काय करणार आहे, महिलांनी ती दोन कामे केलीत का नाही ते तपासणार आहे. जर सरकारने सांगितलेले तुम्ही ती दोन कामे केली असली तर सरकार लगेच तुमचं नाव पहिल्या यादीत घेईल आणि पहिल्या यादीत तुमचं नाव आल्यानंतर दोन हप्त्याचे तीन हजार रुपये भेटतील. जर सरकारने सांगितलेली ती दोन कामे तुम्ही केली नाहीत तर तुमचं नाव सरकार यादीमध्ये घेणार नाही आणि यादीमध्ये नाव नाही आलं तर तुम्हाला कोणत्याच योजनेचे पैसे भेटणार नाहीत. ही देखील गोष्ट आता सर्व लाडक्या बहिणींनी लक्षात घ्यायची आहे. त्यामुळे आता नेमकी कोणती दोन कामे करायची आहेत ती माहिती बघण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याचं काम करा. त्यापूर्वी आता पैसे वाटप होणारे पुढचे जिल्हे तालुके या ठिकाणी दाखवतो. तर बघा, पैसे वाटप होणारा पुढचा जिल्हा तालुका जाहीर झालेला आहे. पुढील जिल्हा अमरावती जिल्हा असून अमरावती जिल्ह्यातील सर्व बहिणीच्या बँक खात्यावरती आता पैसे वाटप केले जाणार आहेत. जिल्ह्यांची यादी आलेली नसून कोणत्या तालुक्यात पैसे मिळणार त्यांची पण अपडेट यादी आलेली आहे. तर इकडे बघा, अमरावती जिल्हा, त्यानंतर पैसे वाटप होणारा पुढचा एक तालुका बघायला मिळत आहे धारणी तालुका. जर तुम्ही या धारणी तालुक्यातील असाल तर तुमच्या पण बँक खात्यात आता पूर्ण पैसे जमा होतील. इकडे लक्ष देऊन बघा, तालुक्यांची नावं सांगत आहे. जर यामध्ये तुमच्या तालुक्याचं नाव असेल तर तीन हजार रुपये डायरेक्ट तुम्हाला भेटणार आहे. पुढचा तालुका आहे मोर्शी तालुका. मोर्शी तालुक्याचं नाव पण अखेर सरकारने खूप दिवसानंतर यादीत घेतलेलं असून मोर्शी तालुक्यातील प्रत्येक लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती पूर्ण रक्कम आता टाकण्यात येणार आहे. त्यानंतरचा तालुका चांदूर बाजार. बघा, चांदूर बाजारमधील लाडक्या बहिणी म्हणत होत्या की आम्हाला पैसे कधी भेटणार, तर बघा तुम्ही जर या तालुक्यात राहत असाल तर तुम्हाला नोव्हेंबरचा सतरावा हप्ता तीन हजार रुपये मंजूर झालेला आहे आणि अठराव्या हप्त्याचे पण मंजूर पैसे आता होत आहेत. टोटल तुमच्या बँक खात्यावरती तीन हजार रुपये आता येणार आहे. त्या ठिकाणी बघा चांदूर बाजार तालुक्याचं पण नाव आहे. त्यानंतर चिखलदरा तालुका एक आहे. चिखलदरा तालुक्यात देखील पूर्ण रक्कम पैसे आता टाकण्यात येणार आहेत. चिखलदरा तालुक्यात देखील आता सर्व पैसे खात्यावरती येतील. जर सरकारने सांगितलेली ही दोन कामे केली नसतील तर आता कामे करून घ्या, कारण पैसे वाटपाचा मुहूर्त आता आपल्याला बघायला मिळतच आहे. चिखलदरा तालुक्यातील प्रत्येक ना प्रत्येक बहिणीला आम्ही दोन हप्त्याचे तीन हजार रुपये देणार आहोत असं सरकारने सांगितलं आहे आणि सात बँकेमध्ये सर्वात आधी हे पैसे जमा होणार आहेत. जर या सात बँकेपैकी कोणत्याही एका बँकेमध्ये तुमचं खातं असेल तर आता सर्वात आधी तुमच्या बँक खात्यावरती पूर्ण पैसे हे जमा होऊन जातील. त्यामुळे तुम्ही काळजी करणं सोडून द्या, चिंता करणं सोडून द्या. शंभर टक्के तुम्हाला आता सरकारच्या माध्यमातून नक्की दिलासा मिळणार आहे. तुमच्यासाठी सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी देखील आता समोर आलेली आहे. त्यामुळे प्रत्येक लाडकी बहीण आता खुश झालेली आहे. त्यानंतर बघा, पैसे वाटपाच्या यादीतील पुढचा जिल्हा तालुका एक जाहीर झालेला आहे, तो म्हणजे इकडे बघा नांदगाव तालुका. नांदगाव तालुक्यात देखील सतराव्या हप्त्याचे दीड हजार रुपये आणि अठराव्या हप्त्याचे दीड हजार रुपये टोटल तीन हजार रुपये आता मंजूर करण्यात आलेले आहेत. तीन हजार रुपयांचा हप्ता याही ठिकाणी जमा होणार आहे. मात्र लक्ष देऊन बघा, यादीत तुमचा जिल्हा आहे का तालुका आहे त्यांची नावे तुम्हाला आता वाचून दाखवत आहे. त्यानंतरचा तालुका या ठिकाणी जाहीर झालेला आहे कारंजा तालुका. जर आता कारंजा तालुक्यातील राहणारे कुणी असेल तर या तालुक्याचं नाव पण यादीत आलेलं असून पूर्ण पैसे आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून टाकण्यात येणार आहे. तर चला अजून कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या तालुक्यामध्ये सरकारकडून पैसे वाटपाला सुरुवात होत आहे पुढची पण यादी आपण बघणार आहोत. त्यासाठी आता फक्त राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याचं काम करा.
तर या ठिकाणी बघू शकता आता पुढील क्रमांकाचा जिल्हा तालुका या ठिकाणी जाहीर झालेला आहे. यामुळे प्रत्येक लाडक्या बहिणीला एक चांगला मोठा दिलासा नक्कीच भेटू शकतो. तर आलेल्या माहितीनुसार आता आदिती तटकरे यांनी देखील माहिती दिलेली आहे. तर बघा इथे सांगितलं आहे की एकनाथ शिंदे म्हटले की अजून बहिणीला शब्द दिला होता त्याप्रमाणे आता आम्ही हप्ता पूर्ण वाटप करत आहोत व सांगितलं होतं की हे पैसे डायरेक्ट जमा होतील. तर आता डायरेक्ट तीन हजार रुपये आम्ही पूर्ण टाकणार आहोत. त्यामुळे आता कोणत्याही क्षणी पूर्ण पैसे लाडक्या बहिणीला भेटतील आणि दोन हजार दोन हप्त्याचे तीन हजार रुपये जमा होतील आणि प्रत्येक लाडकी बहीण आता खुश होणार आहे असं देखील शिंदे साहेब म्हटले. आणि त्यांनी विश्वासाने सांगितलं की आम्ही प्रत्येक लाडक्या बहिणीचं मन जिंकणार आहोत आणि प्रत्येक लाडक्या बहिणीला हे पैसे देणार आहोत म्हणजे देणार आहोत, कारण की आमची बहीण ही आता आम्ही नाराज करणार नाहीत असं देखील शिंदे साहेब म्हटले, देवेंद्र साहेब म्हटले. त्यांनी सांगितलं की आता पूर्ण पैसे सर्व बहिणीच्या बँक खात्यावरती शंभर टक्के येऊन जाणारच आहे. तर चला आता पैसे वाटपाच्या यादीत नेमके पुढचे कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत की त्याही ठिकाणी पूर्ण पैसे जमा होणार आहेत, आता ती लिस्ट आणि यादी देखील आपण जाणून घेणार आहोत. तर इकडे बघा यामध्ये आता आलेल्या माहितीनुसार पूर्ण रक्कम ही तुमच्या बँक खात्यावरती जमा होऊन जाईल. त्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. सर्वात मोठा दिलासा देणारा निर्णय आता सरकारने घेतल्याने प्रत्येक बहिणीला एक चांगली मोठी खुशखबर आता मिळत आहे. इथे बघा काय सांगण्यात आलेलं आहे, लाडक्या बहिणीला वाटत होतं हप्ता नेमका कधी मिळतोय, पण आता हा पण हप्ता उशिरा मिळतोय की काय, पण असं लाडक्या बहिणीनं काहीच होणार नाही. आता सरकारने डायरेक्ट दोन हप्त्याचे तीन हजार रुपये जाहीर केलेले आहेत व लाडक्या बहिणीला आता आश्चर्याचा धक्काच बसलेला आहे, कारण की सरकार एकदाच तीन हजार रुपये आता देण्याच्या निर्णयामध्ये बघायला मिळत आहे आणि हे पैसे आता या अठरा जिल्ह्यात आणि पासष्ट तालुक्यात सर्वात आधी जमा होणार आहेत. मग नेमके अजून पुढचे अठरा जिल्ह्यातील कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी पण सर्वात आधी पैसे येतील, आता त्या जिल्ह्यांची पण नावे सांगणार आहे. ते बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या जिल्ह्याचं नाव त्यामध्ये असेल तर सर्व पैसे हे तुमच्या बँक खात्यावरती आता पूर्ण जमा होऊन जाणार आहेत. या ठिकाणी बघू शकता सरकारने सांगितलं आहे की बहिणी नाराज झाल्या होत्या, त्यामुळे त्यांना दोन हप्त्याचे तीन हजार रुपये मंजूर करून ठेवण्यात आलेले आहेत. त्यामुळे आता काळजी करण्याची गरज पडणार नसून सर्वात मोठी रक्कम ही प्रत्येक ना प्रत्येक लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. सरकारने डायरेक्ट घोषणा पण आता जाहीर केल्याने सर्व लाडक्या बहिणी माता भगिनी आता मोठ्या प्रमाणात खुश झालेले आहेत. तर चला आता पैसे वाटप होणार आहे, नेमके कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत की त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाटपाला सुरुवात होत आहे त्यांची यादी बघूयात. त्यानंतर कोणती अशी दोन कामे करायची आहेत की ती कामे केल्यावरती आपल्या बँक खात्यावरती दोन हप्त्याचे तीन हजार रुपये भेटतील आणि लाडकी बहीण योजना आपली सुरूच राहील. आता ती माहिती पाहण्यासाठी लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं काम करा. तर या ठिकाणी बघू शकता सध्या स्थितीला जर विचार केला तर आता प्रत्येक ना प्रत्येक लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती पूर्ण रक्कम आता ही जमा होणार आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता सर्वांच्या बँक खात्यावरती पूर्ण पैसे हे तुम्हाला मिळून जातील. तुम्हाला कसलीच काळजी चिंता जास्त आता करण्याची गरज देखील भासणारच नाही. या ठिकाणी पुढे सांगितलं आहे की कोणत्या जिल्ह्यातून पैसे वाटप होणार आहेत ती यादी देखील आता आलेली आहे. सरकारने तीन याद्या देखील जाहीर केल्या असून ज्यांचं नाव या पहिल्या यादीतील त्यांना दोन हप्त्याचे तीन हजार आणि दुसऱ्या यादीत नाव आलं तर दीड हजार रुपये आणि तिसऱ्या यादीत नाव आलं तर हप्ता भेटणार नाही, हे लक्षात घ्या. मग चला आता कोणत्या बहिणीला हप्ता वाटपाला सुरुवात होत आहे, कोणत्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पैसे जमवण्यास सुरुवात होत आहे, आता त्या जिल्ह्यांचे नाव तुम्हाला एका मिनिटात लिस्ट वाचून दाखवतो. तर बघा आता पहिला जिल्हा तालुका जाहीर झालेला आहे, तो पण आपण सांगितला आहे. अमरावती जिल्हा असेल, तालुके पण बघितले. पुढचा जिल्हा आहे वाशिम जिल्हा. तर तुम्ही या वाशिम जिल्ह्यातील राहणारे असाल तर तुमच्या बँक खात्यावरती नोव्हेंबरचा सतरावा हप्ता दीड हजार रुपये पूर्ण मंजूर केलेला आहे. तर डिसेंबरचे पण दीड हजार रुपये मंजूर झालेले असून दोन टप्प्यात हे पैसे जमा होतील. तर किती रुपये, तर तीन हजार रुपये हे तुमच्या बँक खात्यावरती पूर्णपणे आता टाकण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी शक्यतो चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. आता एकंदरीत जर विचार केला तर सर्व लाडक्या बहिणीला एक चांगला मोठा दिलासा मिळू शकतो व सर्व लाडक्या बहिणी शंभर टक्के आता खुश होऊ शकतात. त्यामुळे प्रत्येक बहिणीसाठी हे एक सर्वात मोठे आनंदाची बातमी देखील आता आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला जर विचार केला तर हे अठरा जिल्ह्यात पासष्ट तालुक्यात पूर्ण पैसे टाकण्यात येणार आहेत. पुढचा जिल्हा वाशिम जिल्हा तर आहेच, मात्र काही तालुके पण आहेत. त्यामध्ये मानोरा तालुका, जर तुम्ही मानोरा तालुक्यातील राहणारे असाल तर या ठिकाणी पैसे जमवणार आहेत. त्यानंतर वाशिम जिल्ह्यात देखील लाडकी बहीण योजनेचा हप्ता पूर्णपणे टाकण्यात येणार असल्याने लाडक्या बहिणीला आता चांगला दिलासा सरकारच्या माध्यमातून नक्कीच मिळतोय असं देखील आपण डायरेक्ट म्हटलं तरी काय हरकत नाही. तर चला आता पैसे नेमके हे वाटप तर होत आहेत, पण नेमकी कोणती दोन कामे करायची आहेत जेणेकरून आपल्या बँक खात्यावरती लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे सर्वात आधी जमा होतील. आता ती माहिती तुम्हाला दाखवत आहे, त्यासाठी राहिलेला एक मिनिटाचा व्हिडिओ बघा. तर या ठिकाणी बघा आता तुम्हाला महत्त्वाची अशी दोन कामे करायची आहेत. यातील पहिलं काम करायचं आहे ते म्हणजे प्रत्येक लाडक्या बहिणींनी लक्ष द्यायचं आहे. इकडे बघा आता पहिलं काम करण्यासाठी तुम्हाला सी एस सी केंद्रावरती जावं लागेल. जर तुम्ही सी एस सी केंद्रावरती गेलात तर त्या ठिकाणी तुम्हाला त्यांना म्हणायचं आहे की सर आमचं आता ई केवायसीचं काम करून द्या, ई केवायसी आहे का नाही ते चेक करा. जर तुम्ही ई केवायसी आधी केलेलं नसाल तर तुम्हाला ई केवायसी करून घ्यायचे, म्हणजे तिकडून पैसे टाकलेले जमा होतील. आता बरेच जण ई केवायसी करत नाहीत, ई केवायसी नसल्यामुळे सरकारने तिकडून जरी पैसे टाकले तर इकडे ई केवायसी केलेली नसल्यामुळे पैसे जमा होत नसतात. त्यानंतर इकडे लक्ष देऊन बघा, आता सध्या स्थितीला जर विचार केला तर अजून एक महत्त्वाचं काम करायचं आहे. आता ते तुम्हाला आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न करायचं आहे. बँक खात्याशी आधार कार्ड संलग्न करा. त्यानंतर अजून एक काम करायचं आहे, मोबाईल नंबरशी आधार कार्ड लिंक देखील करायचं आहे. मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी आधार कार्ड संलग्न असणं गरजेचं आहे. जर नसेल तर करून घ्यावं लागेल, जेणेकरून हे पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होतील. अजून हे पैसे आता एकदा वाटप सुरू झाले की महाराष्ट्रातील पूर्ण जिल्ह्यात दोन टप्प्यात जमा होऊन जातील. त्यामुळे काळजी करू नका की आमच्या जिल्ह्यात येतील का नाही, सर्वांच्या जिल्ह्यात हे पैसे एकदा वाटप सुरू झाल्यानंतर जमा केले जाणार आहेत. आता हप्ता पूर्ण वाटप करण्यासाठी सरकार निर्णय पण लवकरच घेणार आहे. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. सबस्क्राईब केल्यावर रोज व्हिडिओ बघायला मिळतील. दहा ते बारा जणांना व्हिडिओ पाठवा, त्यांना सर्व माहिती बघायला मिळेल. धन्यवाद.